नांदेड मनपा कामगारांचे मासिक वेतन वेळेवर होत नसल्याने कामगार संघटनेचे आंदोलन. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका अंतर्गत घनकचरा व्यवस्थापनावर काम करणाऱ्या तेवीस कंत्राटी कामगारांना कामावरून कमी करण्यात आले. यांच्यासह गेल्या वर्षभरात शंभर कामगारांना कामावरून कमी केले आहे. सदर कामगारांना कामावर घेण्यात यावे तसेच नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेत कामावर असलेल्या कामगारांचा पगार वेळेवर होत नसल्याने तो वेळेवर व्हावा यासाठी आज नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनच्या वतीने कॉम्रेड गणेश शिंगे यांच्या अध्यक्षतेखाली आज महापालिकेसमोर आंदोलन करण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास कामबंद आंदोलनाचा इशारा देण्यात आला. यावेळी शेकडो कामगार उपस्थित होते.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. किमान वेतन वेळेवर झालेच पाहिजे, मासिक वेतन वेळेवर झालेच पाहिजे. काम कर्मचारी संघटनेचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
इसी की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। महानगर पालिका होश में आओ, होश। मोदी प्रेरित हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। फडणवीस प्रेरित तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी।
महानगरपालिकेतील घनकचरा व्यवस्थापनावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्याचे वेतन गेल्या चार ते सहा महिन्यापासून उशिरानं होत होतं. ही बाब महानगरपालिकेच्या व्यवस्थापनाच्या निदर्शनास आणून दिली होती. यावेळेस सुद्धा महापालिकेच्या कर्मचाऱ्याचे वेतन आजच्या काम आम्ही पूर्वकल्पना दिली होती, परंतु कालच्या संध्याकाळपर्यंत पेमेंट न झाल्यामुळं आज आम्ही सकाळी सहा वाजल्यापासून आमचं दैनंदिन कामकाज बंद करून सहा वाजल्यापासून शिवाजी बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून ते महानगरपालिकेवर मोर्चाने येऊन या ठिकाणी आम्ही द्वार सभेमधून आजचा या मोर्चाचा आंदोलनाचा कार्यक्रम केलेला आहोत. मला आपल्या माध्यमातून महानगरपालिका प्रशासन व महानगरपालिकेवर निवडून आलेले नवनिर्वाचित सन्माननीय नगरसेवक, सन्माननीय महा महासभा आणि पदाधिकारी यांना विनंतीपूर्वक या ठिकाणी मी सांगू इच्छितो की महानगरपालिकेच्या कंत्राटी कामगार हा मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेमध्ये कार्यरत आहे. कामगाराचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. ते प्रश्न सोडवण्यासाठी महानगरपालिकेच्या महासभेनं माननीय पदाधिकाऱ्यानं प्रामाणिकपणे पुढे येऊन कर्मचाऱ्याचे प्रश्न सोडवावेत अशी मी कळकळीची विनंती करतो. अन्यथा भविष्यामध्ये या महानगरपालिकेचा कंत्राटी कामगार या महानगरपालिकेतला कंपनी बायकॉट करण्यासाठी म्हणजे हकाल लावण्यासाठी सात दिवस काम बंद आंदोलन करणार आहेत. आज माननीय महापौर मॅडम याच्यासोबत माझी मिटिंग झाली. त्याच्यामध्ये अतिरिक्त आयुक्त माननीय गिरीश कदम साहेब, उपायुक्त गाडवे साहेब आणि सहाय्यक आयुक्त सादिक साहेब हे उपस्थित होते. आजची वेतन होणार आहेत म्हणून असं सकाळी मला साडे दहा वाजता सांगितलं, परंतु आज दीड वाजते, महानगरपालिकेच्या कंत्राटी कर्मचाऱ्याचं वेतन झालेलं नाही. कामावून कमी केलेल्या कमीत कमी शंभर कामगारांना पूर्ववत कामावर घ्यावं. ज्या कामगाराचं वय कमी असेल त्या कामगारावर पूर्ववत कामावर घ्यावं, ही माग प्रमुख मागणी आहे. या मागणीची पूर्तता महानगरपालिका प्रशासनानं व महासभेनं करावी, अन्यथा आणखीन या आठ दिवसामध्ये पुन्हा आम्ही आंदोलनाच्या पवित्रामध्ये येऊ, असं मी या ठिकाणी घोषित करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, नमस्कार.